Audio Jungle.
दादा, हे आमच्या गावचे मेन माणूस, म्हणजे मैती दाव्या सगळे इथं बाबा.
सगळं दैतुरे म्हणून सगळे आपल्या तिकडचेच आहेत, आमच्या गावाले प्रॉपर.
नागेश्वर महाराज की.
आज शिरूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा दौरा आणि आज या प्रचाराचा नारळ या ठिकाणी औपचारिकरित्या आपण या ठिकाणी पण फोडलेला आहे. या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ मंडळी, या ठिकाणी कामठी असतील, आमचे नितीनदादा सस्ते पाटील, सर्वच मंडळी, ज्येष्ठ मंडळी, प्रत्येकाचा नामोल्लेख या ठिकाणी करत नाहीये. तर आज या ठिकाणी डॉक्टर स्वतः आपल्याला सर्वांना भेटायला आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आपण देखील या ठिकाणी प्रचाराचा नारळ अगदी नागेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये या ठिकाणी श्रीफळ फोडलेला आहे आणि सुरुवातच भोसरी विधानसभेची या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे नागेश्वर महाराजांचा आशीर्वाद हा फार मोठा असतो आणि मला खात्री आहे की नागेश्वर महाराजांच्या चरणी आपण श्रीफळ वाहिलेला आहे. शंभर टक्के डॉक्टर साहेबांचा विजय हा निश्चित या ठिकाणी. एक गोष्ट आनंदाची या ठिकाणी मला वाटते, ज्या ज्या वेळेस सभागृहामध्ये त्यांची भाषणं ऐकतात, आम्ही ऐकतो, आपण सर्व ऐकतो, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील भूमिपुत्र मराठी माणूस दिल्लीमध्ये ज्याचा आवाज.
शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या श्रीफळ दौऱ्याच्या निमित्तानं आपले लोकप्रिय खासदार संसद रत्न डॉक्टर अमोल कोल्हे नागेश्वर महाराजांच्या मंदिरात आले. पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेब पक्षाच्या वतीने सरचिटणीस या नात्यानं मी त्यांचं स्वागत करतो आणि आपला मान सन्मान अध्यक्ष कुशल भाऊ कामठे यांच्याबरोबर आम्ही सगळे आलो. दिला त्या व्यक्त करतो. धनंजय भाऊ आल्हाटांनी जे व्यक्त केल्या त्या आमचा आदर पुढे दोन शब्द बोलतोय.
या मोशी गावाला एक परंपरा आहे, या गावाच्या उंबऱ्याला एक मान आहे. अनेक लोक येतात जातात. हे सबंध उत्तर पुणे जिल्ह्याचं नवं उत्तर महाराष्ट्राचं प्रवेशद्वार असल्यासारखं आहे. गेनभाऊ आल्हाटांची या ठिकाणी आठवण येते. लालांच्या बरोबर संभाजीराव काकड्यांच्या बरोबर संबंध, लालांचे आणि पवार साहेबांचे राजकीय थोडेफार इकडे तिकडे असतील मुद्दे, वैचारिक मुद्दे, पण गेनभाऊ आल्हाट हा दोन्ही विचार संस्कृतीचा दुवा होता. ही या गावची परंपरा आहे आणि हीच परंपरा पुढे चालवण्याचं काम धनंजय भाऊ आपण किंवा सस्ते मंडळी आपण सगळे जे करताय, माझ्यासारख्या एका तरुण कार्यकर्त्याला हे सगळं पाहून मनस्वी समाधान होतं. राहिला प्रश्न अमोलजींचा. अमोलजी फक्त शिरूरचं नेतृत्व करत नाहीये, अमोलजी महाराष्ट्राचं नेतृत्व करतात. कुठल्या अर्थानं आज अपप्रचार केला जातो की अमोलजी परवा दादाही बोलले की लढणार नव्हते, मग आता अचानक परत लढायला कुठून सुरुवात झाली? अमोलजींची प्रतिक्रिया आहे. माझ्यासारखा मी प्राध्यापक जयंत शिंदे सगळं सोडून अमोलजी घरी बसलो होतो, पण जेव्हा पार्टी दोन जागी झाली, त्याचा मोह हिमालया पडतो आहे, सह्याद्रीच्या कणकर्तेचा मोह हिमालया पडतो. जेव्हा जेव्हा देशावर संकट आलं तेव्हा तेव्हा हिमालयाच्या संरक्षणासाठी सह्याद्री धावला. ही यशवंत परंपरा पवार साहेबांनी चालू ठेवली. आणि अमोलजी, तुम्ही जे काही पुतण्यांना उत्तर दिलंय ते उत्तर बरोबर आहे. यशवंतरावातल्या घरातला कोणी माणूस राजकारणात समजा पुतण्या नाही आला, कोणी नाही आलं, पण पवार साहेबांना यशवंतरावांनी बोटाला धरून दिल्लीपर्यंत नेलं आणि राज्यामध्ये पोहोचवलं. आज पवार साहेबांचा उद्याचा वैचारिक वारस सामूहिक नेतृत्व उभा राहणारे कुणीतरी अमोल कोल्हे असतील, कुणीतरी तुषार कामटे असतील, केवळ रोहित पवार नसतील, अशी सामूहिक नेतृत्वातली परंपरा पवार साहेबांनी कायम जपली. ती गा ती जी ब्याण्णवच्या अगोदरची जिल्हा परिषद होती आपल्याला ऐकू नये, फटफटीवरती पवार साहेब वामन ठाकूर ठाकूरांकडे जायचे आणि आपल्या किसन भाऊंकडे जायचे, तळेगावच्या किसन भाऊ भुजबळांकडे. पवार साहेबांनी हे जपलेलं आहे. या मोशीला ही परंपरा आहे, म्हणून ती परंपरेची आठवण आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना होते. अमोलजींच्या बाबतीमध्ये तुम्ही सह्याद्रीचं प्रतिनिधित्व हिमालयाच्या स्तरावरती करणार आहात या भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि हिमालयाच्या संरक्षणासाठी सह्याद्री सदैव धावला, पण दिल्लीचा आसमांत डोंगरांऐवजी टेकड्यांनाच पावला. आता स्वतःच्या डोंगर उभे राहत आहेत पवार साहेबांच्या माध्यमातून, या प्रकारच्या भावना व्यक्त करतो आणि हे लीड पुढे अधिक चांगलं राहील अशी आपण काळजी घेऊया. धन्यवाद.
शिवाय उपस्थित असणारे सगळेच मान्यवर भाऊ असतील, धनंजय भाऊ आल्हाट असतील, आमचे नितीन दादा असतील, जयंतराव, खरं तर नागेश्वर दर्शनासाठी आलो होतो आणि परशुराम भाऊ, तुमच्या, राहुलजी, तुमच्या सगळ्यांचं हे प्रेम आहे. म्हणजे जर फक्त वैयक्तिक गाठीभेटी घेतोय आणि महा महाराजांच्या चरणी नतमस्तक व्हायला आलं आणि हा प्रतिसाद मला वाटतं हा नागेश्वर महाराजांचा आशीर्वाद आहे.
राजकीय सभेचं जेव्हा भाषण असेल तेव्हा राहुल राजकीय सभेच्या भाषणाशिवाय राजकीय भाषण करू. नागेश्वर महाराजांच्या मंदिरात राजकीय काही बोलणार नाही, फक्त नागेश्वर महाराजांना एवढीच ताकद देईल की या मायबाप जनतेने कडेवर उचलून घेतलं म्हणून दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस महाराष्ट्राचा आवाज म्हणून संसदेत सर्वसामान्यांचा आवाज पोहोचवू शकतो. तसाच या पुढच्या काळात सुद्धा महाराष्ट्राचा स्वाभिमान जो डिवचला जातोय, हा महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीत ताठ मानेनं आणि ताठ कण्यानं पोचवायला तेवढी ताकद एवढीच नागेश्वर.
नवीन अपडेट पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.